केंद्र आणि राज्य सरकार पुरस्कृत कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणांच्या वतीनं महिला शेती शाळेच्या माध्यमातून परभणी शहराजवळ असलेल्या मुरुबा गावातील महिला शेतकरी बचत गटाच्या महिला आत्मनिर्भर होत आहेत. आपण पाहूया याविषयीचा वृत्तांत.
मुरुबा गावात महिला शेतकरी बचत गटाच्या महिलांसाठी कृषी विभागाच्या आत्मा प्रकल्पातून गेल्या वर्षी 6 महिला शेती शाळेचं आयोजन केलं गेलं. त्यात सोयाबीन पीक पेरणीपूर्व तंत्रज्ञान ते काढणी व्यवस्थापनाची माहिती देण्यात आली. त्यामुळे उत्पादनात वाढ झाली. गेल्या वर्षी तयार केलेलं बियाणं यावर्षी पेरणी केल्यानं बियाण्याचा खर्चही वाचला. आता पुढल्या टप्प्यात अन्न प्रक्रिया उद्योग उभारून त्याच्या विक्री व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देणार असल्याची माहिती आत्माच्या सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापकांनी दिली.
या महिला पहिल्या पारंपरिक पद्धतीने शेती करत होत्या, पण आम्ही शेती शाळेच्या माध्यमातून या महिलांना सर्व तंत्रज्ञान जे आहे ते तंत्रज्ञान यांना उपलब्ध करून दिलं आणि त्यांना माती परीक्षण करण्यापासून तर बिया म्हणजे सोयाबीन काढून साठवणुकीपर्यंत 6 वर्गामध्ये आम्ही या शेतीशाळेच्या माध्यमातून यांना माहिती दिली आणि आता या सर्व महिला बियाणे निर्मिती करत आहेत आणि गृहउद्योगाकडे हळूहळू वळत आहेत. आता सोयाबीन काढून डायरेक्ट विक्री ह्या करत होत्या, तसंच त्या पद्धतीने बियाणं तयार करून विक्रीही करत आहेत. पण आता अजून आम्ही या तंत्रज्ञानामध्ये वाढ करून महिलांना एक सोयाबीन निर्मिती म्हणजे प्रक्रिया उद्योग याकडे वळवलं आहे. प्रक्रिया उद्योगामध्ये आम्ही आता सोया बिस्किट, सोया मिल्क अशा वेगवेगळे पदार्थ तयार करूनही त्याची आम्ही विक्री करणार आहोत आणि गटाच्या माध्यमातून गटाचं लेबलिंग, पॅकिंग करून आम्ही हे विक्री मॉल, इतर पुणे, मुंबईलाही पाठवायला सुरुवात आता आम्ही करणार आहोत.
सोयाबीन तंत्रज्ञान व्यवस्थापनामध्ये बीज गुणवत्ता परीक्षण, बीज प्रक्रिया, माती परीक्षण, बीज निर्मिती विक्री ते अन्न प्रक्रिया माहिती मिळाल्यानं शेतीत सुधारणा होऊन उत्पादनात वाढ झाली. त्यामुळे आर्थिक स्तर उंचावला असून आत्मनिर्भर झाल्याचा आनंद शेतकरी व्यक्त करत आहेत.
देवकृपा महिला बचत गट आहे आमचा. आम्ही सुरुवातीला महिला बचत गट केला आणि आत्मा अंतर्गत कृषी अंतर्गत म्हणजे बचत गट केला. स्वाती घोडके मॅडमनं आमच्या इथे येऊन शेती कार्यशाळा घेतल्या आणि पहिल्या कार्यशाळेमध्ये आम्हाला माती परीक्षणचं सांगितलं, माती परीक्षण कशी करायची आणि त्या माती परीक्षण केल्यानंतर आम्हाला शेतामध्ये घटक कोणते आहेत, खत किती टाकायचं त्याचं समजलं. आणि दुसऱ्या शेतीशाळेमध्ये आम्ही बीज प्रक्रिया केली आणि तिसऱ्या याच्यामध्ये आम्ही ते बियाणं पेरणी यंत्र केलं, टोकन यंत्रानं पेरणी केली. टोकन यंत्रानं पारंपरिक पद्धतीनं आम्ही पहिली शेती करत होतो, आम्हाला त्याच्यात काही फायदा झाला नाही आणि टोकन यंत्रानं पेरणी केली, आम्हाला पुष्कळ फायदा झाला. आमच्या झाडाला शेंगा जास्त लागल्या आणि ते आम्हाला फवारताना बी त्याचा त्रास झाला नाही, निंदताना त्रास झाला नाही. निंदायला आम्हाला एकदम मोकळं वाटलं आणि फवारताना बी मोकळं मोकळं चालता येते. आणि त्याच्यामध्ये जास्त जर पाऊस झाला तर निचरा होते आणि कमी पाऊस झाला तर पाणी साठून राहते. BPF यंत्राचे खूप फायदे झाले. टोकन यंत्राचा चांगला फायदा झाला आम्हाला. आणि आता आम्ही ते बियाणं सोयाबीन कापलं आणि सोयाबीन कापून आम्ही त्याची स्वतः बीज प्रक्रिया केली आणि बीज प्रक्रिया करून ते सोयाबीन गेल्या वर्षीचं आम्ही विक्री बी केलं आणि आम्ही घरी बी पेरलं. आम्हाला त्याच्यातून खूप फायदा झाला.
शेती शाळेतल्या ज्ञान, तंत्रज्ञान आणि व्यवस्थापनातून मुरुबा गावातील महिला आत्मनिर्भर होत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.